मी सध्या आहे पुण्यातील सहकारनगर भागामध्ये नवसाला पावणारी जागृत देवस्थान म्हणून ओळख असणाऱ्या श्री महालक्ष्मी माता मंदिराच्या इथं. आपण या ठिकाणी पाहू शकतो की जो गोपूर आहे तो जवळपास 75 फुटांचा गोपूर साकारण्यात आलेला आहे.
30 वर्ष पुणे नवरात्र महोत्सव, सांस्कृतिक महोत्सव आहे. त्या काळात ते मंदिर दक्षिण पद्धतीचं आपण बांधलेलं आहे. मागच्या वर्षी आम्ही राजवाडा केला होता, त्याच्या मागचे शीश महल केलं, यंदा मदुराईचं मीनाक्षी मंदिर केले की अनेक लोकांना आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन घडावं आणि आपले सगळे सण आनंद उत्सवात साजरे व्हावे. गणेश उत्सव असेल, नवरात्र असेल, दिवाळी असेल, पाडवा असेल, वेगवेगळे उपक्रम आम्ही घेत असतो. हे नक्कीच हे आईची कृपा आहे, आईचा आशीर्वाद आहे. आपली फोककला आपण जतन केली पाहिजे, आपले संस्कार आपण जतन केले पाहिजे. हे माध्यम आहे तुम्हाला. हे जेव्हा उत्सव केले जातात, नवरात्र आहे, दिवाळी आहे, गणपती आहे, पाडवा आहे, हर एक वेगवेगळे सण असतात, ते तुमच्यासाठी दिलेला एक त्या काळी संदेश आहे. तुम्ही एकत्र या, आपली संस्कार जतन करा. हे आपण केलं पाहिजे, प्रत्येक नागरिकाचं ते कर्तव्य आहे. आम्ही काही वेगळं केलेलं नाहीये. आम्ही पुणेकरांना आपल्या माध्यमातून एवढंच सांगणार आहे, आपण मदुराईला जाऊ शकत नसाल तर इथं साक्षात मदुराईची मीनाक्षी देवी इथं आलेली आहे, तिथं दर्शन घ्या आणि आपण कधी ना कधी जाऊ शकतो. सगळ्यांना शारदीय नवरात्र आणि दसऱ्यापर्यंतच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सगळ्यांनी भक्तांनी या, भावनेने या, नतमस्तक व्हा आणि पहा आपल्याला कसं वाटतं.
कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे, धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये.